नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी दिलीप चव्हाण EDUCARE CLASSES AMRAVATIच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो. आजची सुरुवात एका मोटिवेशन कोट पासून करूया. मंजिल ने हौसलों से कहा ये तेरी बस की बात नहीं, मंजिल ने हौसलों से कहा ये तेरी बस की बात नहीं, हौसलों ने मंजिल की आंखों में आंखें डाल के कहा चल झूठी तेरी इतनी औकात नहीं. आता हे अवकात, त्याच्यानंतर मंजिल, उद्याचा जो पेपर आहे तो पेपर काढणे 100% पास होणे ही आपली मंजिल आहे. आणि त्या पेपरची ही एवढी अवकात नाही की तो पेपर आपल्याला पास होण्यापासून थांबू शकतो. तर त्याचप्रमाणे ऍक्च्युली हे काही की पॉइंट्स आहेत जे उद्याच्या पेपरसाठी सर्वात मोस्ट इम्पॉर्टंट ठरणार आहे. त्याच्यापैकी पहिल्या नंबरचा की पॉइंट, कारण की आपण आतापर्यंत जे काही मागच्या 4, 5, 6 महिन्यापासून जी काही आपली तयारी आपण पूर्णपणे पूर्ण केलेली आहे, त्या तयारीला फायनल टच, त्याचा जो फायनल निर्णय आहे तो उद्याचा पेपर डिसाईड करणार आहे. तर त्या पेपरमध्ये आपल्याला आपला परफॉर्मन्स एक नंबर दाखवण्यासाठी काही की पॉइंट्स आहे जे तुम्हाला रिअलमध्ये एकदम जबरदस्त परफॉर्म करण्यासाठी मदत करू शकतात. पहिल्या नंबरचा की पॉइंट, गणिताचा पेपर हा कसा येणार? सर्वांना एकच प्रश्न पडलेला आहे की सर उद्याचा गणिताचा पेपर हा कसा राहणार? सर पेपर हा कॅल्क्युलेटिव्ह राहू शकतो किंवा आतापर्यंत जो काही ट्रेंड फॉलो झालेला आहे त्या ट्रेंडवरच डिपेंड राहणार का, की नवीनच एकदम कॅल्क्युलेटिव्ह आणि पेपर हा विचित्रच दिसेल का? त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला नक्कीच या सेशनमध्ये मिळेल. त्याचप्रमाणे दुसऱ्या नंबरचा आहे गणिताच्या पेपरचे नियोजन कसे करावे. गणिताचा पेपर ऍक्च्युली त्या हॉलमध्ये पेपर सेंटर आणि त्या रूममध्ये बसल्याच्या नंतर सर गणिताचं नियोजन कसं असायला पाहिजे. तिसऱ्या नंबरचा पॉइंट आहे गणिताचा पेपर सर हा पेपरमध्ये कसा सोडवावा. या प्रत्येक प्रश्नाचं सोल्युशन, प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण आणि सजेशन या सेशनमध्ये मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. तर पहिल्या नंबरचा जो काही पॉइंट आहे की गणिताचा पेपर कसा येणार, कारण की पेपर 1 आणि पेपर 2 या दोन्ही पेपरमध्ये गणिताचे एकूण किती प्रश्न येणार आहेत? एकूण 30 प्रश्न येणार आहेत. मग पेपर 1 आणि पेपर 2 या दोन्हीसाठी जवळपास 90% सिलेबस हा सारखाच आहे, काही युनिट जर सोडले तर. मग सर तो जो सिलेबस आहे तो सिलेबस कोणता आहे, मोस्ट इम्पॉर्टंट कोणता आहे तुम्हाला नक्कीच माहित आहे, बट एक फायनल टच तुमच्या माइंडमध्ये क्लिक करून देतो की गणिताचा पेपर कसा येणार. गणिताचा पेपर हा नवीन अजिबात येणार नाही, तुम्ही केलेला अभ्यासवरच पेपर येणार आहे. मग तुमचा जो अभ्यास आहे तर तुमचा अभ्यास म्हणजेच सर्वात इम्पॉर्टंट घटक या पेपरसाठी नंबर सिस्टीम हा सर्वात इम्पॉर्टंट घटक. दुसऱ्या नंबरचा घटक मेन्शुरेशन, नंबर सिस्टीम म्हणजे संख्या प्रणाली. संख्या प्रणालीमध्ये आतापर्यंत 5 ते 6 प्रश्न हे पेपरमध्ये विचारण्यात आलेले आहेत. नक्कीच उद्याच्या पेपरमध्ये 5 ते 6 प्रश्न येण्याची पॉसिबिलिटी मॅक्झिमम आहे. दुसऱ्या नंबरचा घटक आहे मेन्शुरेशन. मेन्शुरेशन हा घटक आतापर्यंत 4 ते 6 पर्यंत क्वेश्चन हे पेपरमध्ये विचारण्यात, 2 प्रश्न तर नक्कीच राहतात, 2 ते 3 प्रश्न, म्हणजे हा घटक one of the most important घटक ठरू शकतो. त्याचप्रमाणे तिसऱ्या नंबरचा जो आहे जॉमेट्री. जॉमेट्रीमध्ये 5 ते 7 प्रश्न आतापर्यंत विचारण्यात आलेले आहेत पेपरमध्ये, म्हणजेच हा घटक पण वन ऑफ the most ठरू शकतो. नंतरचा चौथ्या नंबरचा घटक आहे डाटा इंटरप्रिटेशन. डाटा इंटरप्रिटेशन म्हणजेच माहिती विश्लेषण. माहिती विश्लेषण मध्ये पेपर 1 मध्ये 2 प्रश्न, पेपर 2 मध्ये 3 प्रश्न, म्हणजे हा घटक पण सर्वात इम्पॉर्टंट ठरू शकतो. सुरुवातीला एक मॅथ्सच्या माध्यमातून तुम्हाला मी क्लिअर करून देऊ शकतो की क्रिकेट मॅच मध्ये सुरुवातीला जे चांगले बॅट्समन आहेत, जे व्यवस्थित खेळतात, त्या बॅट्समनला सुरुवातीला पाठवतात. मग बाकीचे जे आहेत ज्यांना स्कोर करता येत नाही त्यांना नंतर पाठवण्यात येतील, बरोबर आहे की नाही? मग त्या परंपरेचाच वापर करून हे जे सुरुवातीचे 4 घटक आहे, हे 4 घटक म्हणजे मोस्ट प्लेइंग बॅट्समन आहेत, जे सर्वात जास्त रन्स देणार आहेत. तर त्याप्रमाणे हे जे 4 घटक आहे, या 4 घटकांमधून आपण जास्तीत जास्त मार्क्स मिळवू शकतो. मग नंतरचा जो आहे अदर, या अदर मध्ये बाकीचे राहिलेले पूर्ण घटक, मग राहिलेले कोणते कोणते घटक आहे? राहिलेले मध्ये एलसीएम, एचसीएफ, लसावी आणि मसावी, सोबतच फ्रॅक्शन म्हणजेच अपूर्णांक, त्याच्यानंतर calendar, clock, dice, simplification. Simplification मध्ये एकतर शाब्दिक सिम्प्लिफिकेशन, याला आपण वर्ड प्रॉब्लेम म्हणतो, आणि एक कॅल्क्युलेटिंगचा पार्ट, असे 2 घटक पडतात. नंतरचा आहे ॲव्हरेज म्हणजे सरासरी, पर्सेंटेज, नफा व तोटा, प्रॉफिट अँड लॉस, सोबतच सिम्पल इंटरेस्ट आणि चक्रवाढ व्याज, सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज. च्या नंतर equation, quadratic equation, general equation या टाईपचे, आणि सोबतच रेशो, प्रोपोर्शन, एजेस, तर डिफरंट डिफरंट टाईपचे काही सिरीज आहेत, राईट. नंबर सिरीजचा पार्ट तो तर ऍक्च्युली नंबर सिस्टीम मध्येच कव्हर करण्यात येतो. सिरीज म्हणजे कोणती, एपी आणि जीपी या टाईपची सिरीज, असा हा कम्प्लीट सिलेबस आहे. तर तुमचा पेपर जो आहे उद्याचा पेपर कसा येणार, सिलेबसच्या बाहेरून येणार नाही, सिलेबस मधूनच येणार आहे. मग तुम्हाला हा सिलेबस 100% माहिती आहे, फक्त एक फायनल क्लिक, एक टच मी तुम्हाला तुमच्या माइंडमध्ये करून देत आहोत, राईट. त्याचप्रमाणे आता समोरचा जो प्रश्न मी तुम्हाला सांगितलं होतं त्या प्रश्नाचं सोल्युशन देतो या ठिकाणी. समोरचा जो प्रश्न आहे, गणिताच्या पेपरचे नियोजन कसे करावे. म्हणजे सर पेपर समोर आला, पेपर समोर आल्याच्या नंतर नियोजन काय असायला पाहिजे, की त्या ठिकाणी आम्हाला पॅनिक व्हायचं आहे का? अजिबात पॅनिक व्हायचं नाही आहे. पॅनिक झाले तुमचा पेपर गेला, कारण की तुम्हाला आतापर्यंत केलेल्या प्रिपरेशन चा वापर ते नियोजन जर परफेक्ट असलं, कारण की 1.5 तासातच तुम्हाला एकदम परफेक्ट परफॉर्म करायचा आहे, तुमचा परफॉर्मन्सच डिसाईड करेल की तुमचा हा रिझल्ट काय असणार आहे. अगदी बरोबर आहे. मग त्या ठिकाणी ऍक्च्युली गणिताच्या पेपरचे नियोजन कसे असावे, गणिताला 3 पार्ट मध्ये सोडवायचं. म्हणजे 3 पार्टचा पेपर, कोणताही पेपर जर सांगायचं झालं एकदम क्लास 4 पासून तर UPSC पर्यंतचा गणिताच्या स्पेशली मी गणिताबद्दल बोलत आहो, तर त्या पेपरमध्ये 3 टाईपचे प्रश्न असतात. पहिला जो प्रश्न असतो, पहिल्या प्रश्नांचा जो स्वरूप असतो ते इझी क्वेश्चन्स राहतात. दुसरा प्रकार म्हणजे प्रकार हा मॉडरेट, तिसरा प्रकार मॉडरेटच्या सोबत कॅल्क्युलेटिव्ह. मॉडरेटच्या सोबत कॅल्क्युलेशन हे जर वाढलं तर तो प्रकार हार्ड किंवा डिफिकल्ट मध्ये जातो. मग या 3 प्रकाराचे कोणते कोणते घटक आहे की ह्या पर्टिक्युलर या प्रकारात येतात. आतापर्यंत मी जे काही बॅचेस ऑनलाईन ऑफलाईन स्वरूपात घेतल्याच्या नंतर मी माझा एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर करतो, तर त्या एक्सपिरियन्समध्ये इझी टाईपचे क्वेश्चन पर्सेंटेजचे भरपूर इझी प्रश्न आतापर्यंत विचारण्यात आलेले आहेत. सोबत नफा व तोटाचेही प्रश्न इझी आहेत. नंतर नंबर सिस्टीमचे काही प्रश्न इझी आहेत, म्हणजे जवळपास 90% नंबर सिस्टीम हा इझीपणे विचारण्यात आलेला आहे, जर तुम्हाला शिकवणाऱ्यांनी जर बरोबर शिकवलं असेल तर. त्याचप्रमाणे सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज, नंतर डाटा इंटरप्रिटेशनचे पेपर 1 मध्ये 2 क्वेश्चन, पेपर 2 मध्ये 3 क्वेश्चन, तर डाटा इंटरप्रिटेशनचा चेही क्वेश्चन भरपूर इझी विचारण्यात आलेले आहेत. सोबतच नंतर आहे प्लेस व्हॅल्यू. प्लेस व्हॅल्यू मध्ये दोनच पॅटर्न बनतात, ते दोन पॅटर्नचेच क्वेश्चन ते भरपूर इझी आहेत. नंतर आहे क्लॉक, कॅलेंडर, डायस. हा पेपर 1 हा स्पेशली हे जे 4 घटक आहेत ते 4 घटक पेपर 1 साठी इम्पॉर्टंट आहेत. पेपर 2 मध्ये अजूनपर्यंत क्वेश्चन्स विचारण्यात आले नाही, बट मागच्या वेळेस 2024 चा जर विचार करायचं झालं तर 2024 मध्ये काही पेपर 2 चे घटक हे पेपर 1 मध्ये विचारण्यात आले. म्हणजे ज्यांना दोन्ही पेपरचा अभ्यास बरोबर केला त्यांना हा पेपर नक्कीच सोपी जाणार, गणित विषयामध्ये तुम्ही चांगला स्कोर करू शकता. नंतर मॉडरेट आणि सर मॉडरेट प्लस कॅल्क्युलेटिव्ह यांचा डिफरन्स आम्हाला थोडंफार क्लिअर करून द्या, जेणेकरून आम्हाला ऍक्च्युली त्या ठिकाणी पेपरमध्ये नियोजन करायला हे बरं होणार आहे. तर कॅल्क्युलेशनच्या सोबत मॉडरेट म्हणजेच हा हार्ड पार्ट राहतो, ज्याला आपण डिफिकल्ट म्हणतो. हार्ड किंवा डिफिकल्ट, हार्ड किंवा डिफिकल्टचा जो पार्ट आहे हा पार्ट म्हणजेच कसा, कारण की सोबतच मॉडरेट आणि कॅल्क्युलेशन वाढलेलं आहे, तर तो भाग म्हणजेच मॉडरेटच्या सोबत कॅल्क्युलेशनचा पार्ट राहतो. मग कॅल्क्युलेशन मध्ये जॉमेट्रीची जर डायग्रामॅटिकली नंबर ऑफ कोण, कोणच्या आतमध्ये कोण असा जर विचित्र जर प्रकार दिला असेल तर त्या सिच्युएशन मध्ये म्हणजे जॉमेट्रीचे काही प्रश्न आतापर्यंत मॉडरेट लेवलचे विचारण्यात आले, काही प्रश्न हे डिफिकल्ट लेवलचे विचारण्यात आले. तर डिफिकल्ट जे आहे तर ते तो अटेम्प्ट तुमचा नंतरचा असायला पाहिजे. सोबत मेन्शुरेशनचे काही प्रश्न हे इझी आहेत, काही प्रश्न हे डिफिकल्ट आहेत.
मग ऍक्च्युली काय करायचं, पहिला जो अटेम्प्ट आहे, पहिला अटेम्प्ट पेपरमध्ये नियोजनमध्ये काय असायला पाहिजे, 3 अटेम्प्ट मध्ये गणिताचा पेपर हा अटेम्प्ट करायचा. पहिला जो अटेम्प्ट आहे ते इजी प्रश्न सोडवायचे, इजी प्रश्न हातात घ्यायचे, कारण की जर तुम्ही सुरुवातीला पाहिल्याबरोबर पहिलाच प्रश्न हा डिफिकल्ट आला गणिताचा आणि त्या प्रश्नापासून जर तुम्ही सुरुवात करायला गेले आणि मधात जर फसले कॅल्क्युलेशनमध्ये किंवा कन्सेप्टमध्ये, तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही त्या जागेवर तुमचा मोटिवेशन हे डाऊन होऊन जाणार, तुम्हाला जमणार नाही. समोरचा ऍक्च्युली तो जो निर्णय आहे की पेपरमध्ये की आता काय करायचं, समोर तुम्ही पॅनिक होऊन जाल आणि पॅनिक जर झाले तर त्याच्यानंतरचे जे काही इजी प्रश्न आहे ते तुम्हाला जमणार नाहीत. मग ऍक्च्युली कोणत्याच प्रश्नाला तुम्ही अटकले नाही पाहिजे, फटाफट समोर गेले पाहिजे. मॉडरेटचा अटेम्प्ट हा नंतरचा असायला पाहिजे आणि त्याच्यानंतर कॅल्क्युलेशनच्या सोबत मॉडरेट ज्याला आपण डिफिकल्ट म्हणतो हा तिसरा अटेम्प्ट असायला पाहिजे. बरोबर आहे. सुरुवातीला काय करा, ओव्हरऑल पेपर बद्दल जर सांगायचं झालं तर जे टिक करणारे आहे, जे आपण वाचल्याबरोबर टिक करू शकतो ते सुरुवातीला तुम्ही घ्या. आणि नक्कीच जेव्हापर्यंत तुम्हाला 100% गॅरंटी राहणार नाही की या प्रश्नाचं हे नक्कीच हे 100% उत्तर राईट आहे, तेव्हापर्यंत तो जो सर्कल ज्याला आपण गोला म्हणतो तो फिल करायचा नाही. काही कारणास्तव जर तुमचा तो प्रश्नांचा ऍट the end मध्ये काही टाइमच्या नंतर तुमचा निर्णय बदलला, तुम्हाला वेगळं वाटलं की याचं उत्तर हे असू शकतो, तर तो भरलेला गोला कॅन्सल करता येणार नाहीत. मग हे काही रूल्स आणि रेग्युलेशनचाही वापर करून तुम्हाला व्यवस्थित आन्सर शीट आणि आन्सर शीट फिल करायच्या वेळेस अजिबात मिस्टेक करायची नाही. मग हे जे 3 अटेम्प्ट आहे, या 3 अटेम्प्ट मध्ये प्रत्येक अटेम्प्ट, पहिला अटेम्प्ट, दुसरा अटेम्प्ट, तिसरा अटेम्प्ट गणिताच्या पेपरला 3 अटेम्प्ट मध्ये सोडवायचं, तर 3 अटेम्प्टला सर वेळ किती द्यायचा हा प्रश्न तुमच्या माइंडमध्ये नक्कीच येणार. त्या प्रश्नाचं सोल्युशन मी तुम्हाला प्रोव्हाइड करतो, तुमचं समाधान करून देतो. ऍक्च्युली टोटल पेपरला एकूण वेळ बरोबर 1.5 तासाचा वेळ आहे. त्या 1.5 तासाच्या वेळेला 3 भागमध्ये डिवाइड, 1.5 तासाच्या टाइम मध्ये काय करायचं, आपल्याला स्पेशल गणिता या विषयाला 30 मिनिटं कमीत कमी द्यायचे आहेत, कारण की बाकी तर वाचायचं आहे, वाचल्याच्या नंतर आन्सर जर माहित असेल तर तुम्ही टिक करू शकता, बाकी कुठेच कॅल्क्युलेशनचा भाग नाही आहे. मग कॅल्क्युलेशनचा भाग कुठे आहे? गणित या विषयात कॅल्क्युलेशनचा भाग आहे, म्हणजे गणितच सोडवावं लागेल. बाकी मराठीमध्ये काय सोडवणार आहे तुम्ही? मराठी सोडवायचा विषय नाही आहे, जीके हा सोडवायचा विषय नाही, मानसशास्त्र हा सोडवायचा विषय नाही आहे. सोडवायचा विषय सायन्समध्ये काही जर पर्टिक्युलर फॉर्म्युला बेस जर एक्झाम्पल्स आले तो विषय सोडवायचा आहे, बट 1-2 प्रश्न येऊ शकतात, बाकी पूर्ण कन्सेप्च्युअल सब्जेक्ट आहे. तुम्हाला म्हणजे सोडवण्यासाठी एकच सब्जेक्ट आहे, तो सब्जेक्ट म्हणजे गणित आहे.
मग गणिताला एकूण 1 तास जर साईडला ठेवल्याच्या नंतर तुमच्याकडे किती वेळ राहणार आहे? अर्धा तास वेळ राहणार आहे. अगदी बरोबर आहे. तर त्या अर्धा तासाचे 3 भाग करायचे, 10 मिनिट, 10 मिनिट आणि 10 मिनिट. जे काही सोपी प्रश्न दिसतात ते कोणत्या युनिटचे राहू? मग सोपी प्रश्न, त्या सोपी प्रश्नाला आपल्याला 10 मिनिटं द्यायचे आहे आणि पहिल्या अटेम्प्टमध्ये 12 ते 15 प्रश्न हे सोडवण्यात आले पाहिजे. दुसरा अटेम्प्ट घ्यायचा, त्या दुसऱ्या अटेम्प्टमध्ये 10 मिनिटात 7 ते 8 प्रश्न सुटायला पाहिजे. आणि नंतरचा शेवटचा अटेम्प्ट जे नाही जमले काही कारणास्तव, म्हणजे ज्याला आपण डिफिकल्ट म्हणू शकतो, तो अटेम्प्ट म्हणजे तुमचा कोणता असायला पाहिजे? शेवटचा अटेम्प्ट असायला पाहिजे. म्हणजे राहिलेले जे काही रिमेनिंग आहे ते शेवटच्या अटेम्प्टमध्ये असायला पाहिजे. अगदी बरोबर आहे, राईट. म्हणजेच हा जो आहे की गणिताचा पेपर कसा सोडवावा या टाइम ड्युरेशन मध्ये, म्हणजे या भागात डिस्ट्रीब्यूट करून गणिताचा पेपर सोडवावा. नंतरच जी एक लास्ट मिनिट मोटिवेशन जे सर्वात इम्पॉर्टंट ठरणार आहे, उद्याचा पेपर हा ज्ञानाचा पेपर नसून हा जो पेपर आहे आत्मविश्वासाचा पेपर आहे. आतापर्यंत तुम्ही पूर्ण अभ्यास केलेला आहे, I agree, doesn't matter, अगदी बरोबर. ज्ञान म्हणजे नॉलेजला साईडला ठेवायचं आहे. उद्याचा पेपर हा ज्ञानाचा पेपर नसून हा पेपर आत्मविश्वासाचा पेपर आहे. मग जर आपल्याला आपला आत्मविश्वास म्हणजे तुमची तयारी ही पूर्ण आहे हे कन्सिडर करा, तुम्ही स्वतःच्या माइंडला समजून सांगा. कारण की जर तुम्ही आजच जर डिमोटिवेट असाल आणि त्या सिच्युएशन मध्ये उद्याचा पेपर तुम्ही चांगलं तुमचा जाऊ शकत नाही. माइंडला समजून सांगा की सर मी पूर्ण रेडी आहे, कसाही पेपर आला, कारण की ज्ञानाचा हा पेपरच नाही तसं समजून सांगायचं आहे की उद्याचा पेपर हा कॉन्फिडन्सचा पेपर आहे, मोटिवेशनचा पेपर आहे, आतापर्यंत केलेल्या तयारीचा फायनल टच करून रिझल्ट आणण्याचा हा पेपर आहे तुमचा. त्या सिच्युएशन मध्ये जे आहे म्हणजेच तुमची तयारी ही पूर्ण आहे. उद्या हॉल तिकीट नाही, उद्या हॉल तिकीट नाही, जिद्दीची तिकीट घेऊन जायचं आहे. त्या जिद्दीच्या तिकीटाच्या बेसवरती जागा आपली फिक्स झाली पाहिजे. म्हणजे 100 विद्यार्थ्यांपैकी फक्त 2.5 ते 3% सिलेक्शन राहतो, त्या 3% मध्ये आपलं नाव यायलाच पाहिजे. ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत जे काही व्हिडिओज बघत आहेत त्या प्रत्येक ऍस्पिरंटला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडणार. आवडल्याच्या नंतर लाईक करायचं, कमेंट करायचे की हा मोटिवेशन तुम्हाला आवडत आहेत का. सोबतच जे आहे 100% मी पेपर पास होणारच हा ॲटिट्यूड ठेवा तुम्ही. सर मी 100% पेपर पास होणार म्हणजे पास होणारच, कसाही पेपर येऊ द्या, कारण की पेपर माझा कॉन्फिडन्सचा पेपर आहे, मोटिवेशन सरांनी दिलेल्या मोटिवेशनच्या बेसवर हा पेपर आहे. नॉलेज माझ्याकडे आहेच, त्याच्याबद्दल अजिबात डाऊट नाही, कारण की मी पूर्ण क्लासेस केलेले आहेत, माझी तयारी पण चांगल्या लेवलची तयारी आहे. ऍट the end मध्ये All the best, best of luck. तुम्हाला प्रत्येकाला, सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. सक्सेस तुमच्या पायाशी आहेत, सक्सेस ऑन your foot. ठीक आहे, तर आज जास्त वेळ काही घेणार नाहीत, कारण की ऑलरेडी हा जो दिवस आहे आज पूर्ण रिव्हिजन पण तुम्हाला करायची आहे, अगदी बरोबर. सोबतच उद्याला आपण नक्की भेटूया, पेपरचं विश्लेषण, पेपरचं आन्सर की प्रोव्हाइड करेल, जे एक्सपेक्टेड आन्सर आहे त्या एक्सपेक्टेड आन्सरला आपण उद्याला भेटूया. Again all the best. Paper को फोड़ के आना है, तोड़ के आना है, छोड़ के नहीं आना है. इसके साथ में आज का सेशन यहाँ पे वाइंड अप करते हैं.